नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. आणि कसे आहात सर्वजण? सर्वजण चांगले असाल अशी मी अपेक्षा करतो. आणि रोज व्यायाम करत जा, रनिंग करत जा, शरीराची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, आज व्हिडिओ थोडा तरुण मुलांसाठी थोडा फायद्याचा आहे आणि बऱ्याच गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, आज आजकाल सगळ्यात जास्त जे दहावी, अकरावी, बारावी, तेरावी म्हणजे जे पंधरा सोळा वर्षाची जी मुलं आहे, सोळापासून एकवीसपर्यंत, ह्या मुलांचं काय मित्रांनो, आजकाल प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि प्रत्येकजण फक्त दिशीव याच्यावरती जातो आहे. म्हणजे जे सोशल मीडियावरती दिसतंय आपली पण लाईफस्टाईल तशी पाहिजे. आज खरं सांगायचं म्हणजे सोशल मीडियावरती नव्वद पंच्याण्णव टक्के ज्या गोष्टी असतात ह्या सगळ्या देखीव असतात आणि ह्या अनुभवलेल्या गोष्टी मित्रांनो मी पाहिलेल्या आहे डोळ्यांनी. किती लोक दाखवतात आणि किती त्यामध्ये सत्यता असते, त्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक राहतो. आणि सोशल मीडियावरती आपण किती घ्यायचं आणि आपलं पर्सनली लाईफस्टाईल कसं जगायचं याच्यामध्ये पण जमीन आसमानाचा फरक राहतो. सोशल मीडियावरती एक रील बनवायला शंभर दीडशे रुपयाचा शर्ट आणि दोनशे रुपयाची पॅन्ट, एक शंभर रुपयाचा अजून गॉगल आणि हातामध्ये कडं वगैरे, घड्याळ बिड्याळ, बुटं बिटं, ठीक आहे, जास्तीत जास्त दोन एक हजार रुपये असेल तर तुमचे कमीत कमी पाच सहा रील होऊन जाते त्याच्यामध्ये. आणि ते एक ॲट्रॅक्टिव्हपणा, त्याच्यामध्ये पुन्हा एडिटिंग राहते, बऱ्याच गोष्टी असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे दिखीव काम असतं ना सोशल मीडियावरती, की बाबा हा एवढा फेमस आहे, याला एवढे लाईक येतात, एवढ्या कमेंट येतात. आणि मग ते काय होते, आजकालची जी तरुण मुलं आहे ना, ही सगळ्यात जास्त त्या प्रवाहात वाहत चालल्यात. आणि काय होतं, काही वेळेस अशी परिस्थिती येते, जोपर्यंत ठीक आहे सोशल मीडियावरती चालतं आहे, चार पैसे भेटतात पण नाही असं नाही, पैसे पण भेटतात, पण एक तुमच्याकडं फिक्स इन्कम सोर्स पाहिजे. सोशल मीडियावरती तुम्हाला जर लाँग टर्म चालायचं असेल तर आजपर्यंत जी सोशल मीडियावरती सक्सेस झाल्यात त्यांचं पहा, पहिल्यांदा सुरुवात जरी त्यांनी सोशल मीडियावर केली असेल पण त्यांचा फिक्स इन्कम सोर्स हा पहिल्यापासून आहे आणि अजून पण ते एवढे स्टार झाल्यात तरी पण त्यांचा तो फिक्स इन्कम सोर्स चालूच आहे.
त्यामुळं काय होतं, एक तुमचं तो आणि फायनान्शियली माणूस स्ट्रॉंग राहतो. त्यामुळं तुमच्या फायनान्शियली जर तुम्ही स्ट्रॉंग असेल तर तुमच्या बऱ्याच अडीअडचणी अशा क्षणात चुटकीबरोबर गायब होऊन जातात. आणि त्यामुळं काय होतं, तुम्ही सोशल मीडियावरती टिकून राहता, तुम्हाला नवनवीन विचार करण्यासाठी वेळ भेटतो. आणि त्याच्या उलट काही काही जी आहेत फायनान्शियली स्ट्रॉंग नाही किंवा कोणती बाजू हे नाही आणि सोशल मीडियावरती आहेत, पण काय होतं मग सोशल मीडियावरती लोक जास्त वेळ द्यायला लागतात. तुमचा इन्कम सोर्स नाही, तुम्हाला फक्त सोशल मीडियावरती. आणि असं नाही का सोशल मीडियावरती सगळेच फायनान्शियली त्याच्यातून हे करू शकतात, इन्कम सोर्स तयार करू शकतात, नाही. त्याच्यामध्ये शंभर जणांमधले मुश्किलने पाच ते सहा जण असतात ते फायनान्शियली इन्कम सोर्स सुरू करीतात आणि त्याच्यामध्ये इम्प्रूव्ह करीतात. पण जे नव्वद पंच्याण्णव टक्के जे आहेत तर मित्रांनो, हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या आहारी गेलेले असतात, त्यांना दुसऱ्या कामाची सवय राहत नाही. सुख दुःख हे खूप वेगळे असतात आणि एक सोशल मीडियाची जी क्रेज आहे ही खूप वेगळी आहे. याच्यामध्ये तुम्ही किती वेळ दिला पाहिजे, तुमच्या फॅमिलीसाठी किती वेळ दिला पाहिजे, हे पण खूप महत्त्वाचं आहे. आणि ही जी तरुण वर्ग आहे जे पंधरा सोळा ते एकवीस बावीस तेवीसपर्यंत, यांचं ॲक्च्युली प्रॉब्लेम काय आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे वयच तुमचं करिअर घडवण्याचं असतं. तुम्हाला लाईफ सेट करण्यासाठी हे वय खूप महत्त्वाचं असतं. आणि याच्यात तुम्ही तुमच्या लाईफ भवितव्याच्या दृष्टीने पाहणं, तुमचा परिवार सेट करणं, ह्या दृष्टीने तुमचे हे चार पाच वर्ष खूप महत्त्वाचे असतात. याच्यामध्ये जर तुम्ही बेसिक तुमचं जर बेसिक पाया जर पक्का नाही केला तर नंतर ज्या अडचणी येणाऱ्या असतात त्या खूप भयंकर असतात. आणि भयंकर मी माझ्या डोळ्यांनी पण पाहिल्यात. भरपूर मुलं अशी ज्यावेळेस परिस्थिती हाताबाहेर जाते त्यावेळेस स्वतःचं जीवन तरी संपवतात, नाहीतर काहीतरी वेगळं असे उद्योग करून ठेवतात की ते उद्योग निस्तारता निस्तारता परिवाराला पाठीमागं पार नाकी नऊ येतात. मग मित्रांनो, एवढ्या गोष्टी जर होत असतील तर सोशल मीडिया खरंच जरुरी आहे का, असं माझं त्या तरुणांना प्रश्न आहे. मग आता ते जे कोणी पाहत असेल व्हिडिओ पंधरा ते एकवीस वयातील ह्या मुलांसाठी, तुम्ही पहिल्यांदा तुमच्या परिवाराचा विचार करा, तुमच्या स्वप्नांचा विचार करा. ज्यावेळेस तुमच्या आईवडिलांचे स्वप्न तुमच्याकडून पूर्ण होतील की हां, किंवा तुम्हाला वाटेल की बाबा हां मी आता फायनान्शियली एकदम व्यवस्थित आहे, त्यावेळेस तुम्ही ॲक्च्युअलमध्ये सोशल मीडियावरती येऊ शकता आणि चांगलं काही करू शकता, चांगलं सांगण्याचा प्रयत्न करू शकता किंवा जे तुम्हाला आवडतं आहे ते त्या गोष्टी तुम्ही सोशल मीडियावरती येऊन करू शकता. पण स्वतः स्टेबल न राहणं आणि काहीतरी वेगळा विचार करून आपल्या आयुष्याची वाताहत करणं हे कितपत योग्य आहे? किंवा आजच्या तरुणाईला सगळ्यात जास्त म्हणजे हे जे भाईगिरी आहे किंवा ही गुंडगिरी याच्यामध्ये सगळ्यात जास्त इंटरेस्ट आहे. गावात एखादा एखाद्या तरुणाने भांडणं केली किंवा खादी घालून फिरतोय, गॉगल लावून फिरतोय, कानात बाळी आहे आणि एक दोन भांडणं केली आणि लय भाई झाल्यासारखं गावात जरा लोकांना समजतं की बाबा हा याची भांडणं होत्यात, असं होतं, हे भांडणं करतोय. म्हणजे त्या तरुणांवरती काय होतं, जी पंधरा सोळा ते बावीसच्या आसपासचे जे तरुण आहेत यांना त्या गोष्टीचं आहे ना अप्रूप वाटतं, बाबा आईला खरंच आईला ह्यो अशी लाईफस्टाईल जगतोय, हे भांडणं करतोय, याची हवा आहे, याचं अमकं आहे तमकं आहे. पण तुम्हाला त्याची पार्श्वभूमी माहीत नसती, तुम्हाला फक्त त्याचा एक समोरचा चेहरा दिसतोय, तो जे नॉर्मली जे लाईफ जगतोय किंवा देखीव लाईफ जगतोय हीच फक्त तुम्हाला दिसती. त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी मित्रांनो तुम्हाला मी सांगतो. ज्यावेळेस एखाद्या मुलाची भांडणं होत्यात किंवा भाईगिरी करून कुठेतरी दादागिरी करून कोणाला तरी हानीत असतो, कोणाला तरी हातपाय मोडत असतो, एखाद्याला त्रास देत असतो, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो काही शांत बसणार नसतो. त्याच्या डोक्यामध्ये एक राग राहतो किंवा माझा याने अपमान केलेला आहे. आणि दुसरं म्हणजे पहिले तो आधार घेतो पोलीस स्टेशनचा, आणि ज्यावेळेस त्या भाईवरती कंप्लेंट होती, पोलीस ज्यावेळेस त्याला शोधत असतात त्यावेळेस तो भाई कुठंतरी एखाद्या कोपऱ्यात, एखाद्या शेतामध्ये वड्या नाल्याला लपून बसलेला असतो आणि त्या पोलिसांपासून वाचण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्हाला सांगायचं हेच मित्रांनो, आपले आईवडील आपल्याला एवढं कष्ट करून आपल्याला कमवून घालतात आणि एखादा वड्याखोड्याचा भाई त्याला आपण आदर्श मानणं किंवा त्याला आदर्श मानून आपण त्याच्या पाठीमागं वाहत जाणं आणि आपलं आयुष्य खराब करणं, आपल्या आईवडिलांचं स्वप्न तोडून टाकणं आणि ब कुठल्याही प्रकारचं भविष्य नाही त्याच्यामध्ये. किंवा एखादा भाई आहे आणि तो खरंच भाईगिरी केली आणि चांगला पैसा कमावला आणि त्यांनी ते क्षेत्र सोडून दिलं आणि पुन्हा चांगली लाईफ जगायला लागला, असं कधीच होत नाही. कारण त्यांनी जे कारनामे करतो ते करून ठेवलेले असतात, हे त्याला पुढं आयुष्यामध्ये भोगावं लागतात. कधीही कोणत्याही क्षणी त्याच्या आयुष्याचा the end होऊ शकतो, हे तुम्हाला माहीत नाही आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो की बाबा ह्या गोष्टी पण तुम्हाला समजल्या पाहिजे आजच्या तरुणांना, की तुम्ही ज्या गुंडांना, ज्या भाई लोकांना आदर्श मानता यांचं आयुष्य हे क्षणिक आहे. यांनी कुठेतरी कोणाच्या तरी डोक्यात राग घालून ठेवलेला असतो आणि ज्याला हाणलेलं असतं, ज्याला मारलेलं असतं, तो माणूस एक ना एक दिवस बदला घेण्याची भावनांनी जगत असतो. आणि ज्यावेळेस तो तो पण स्वतःच्या वेळेची वाट पाहत असतो. ज्यावेळेस त्याची वेळ येते त्यावेळेस तो त्याला तो त्याला कमीत कमी एक चापट मारण्याचा तरी प्रयत्न करत असतो. म्हणजे मी तुम्हाला एक सांगितलं की बाबा चापट मारू शकतो किंवा त्याच्या डोक्यामध्ये अजून भयानक राग असेल तर ते अजून काही करू शकतो. म्हणजे जो भाई आपण पाहत असतो त्याचं आयुष्य कोणीही सांगू शकत नाही किती आहे काय. त्यांनी जरी ते क्षेत्र सोडलं तरी पण ते क्षेत्र त्याला सोडत नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी गुन्हेगारी क्षेत्र जरी सोडलं असलं आणि पैसा पाणी कमवून चांगली लाईफस्टाईल जर जगायला लागला असेल तरी पण ते जे क्षेत्र आहे ते त्याला कधी सोडू शकत नाही, जोपर्यंत त्या माणसांचा बदला पूर्ण होत नाही तोपर्यंत. त्यामुळं मित्रांनो, तुम्हाला तरुणांना सगळ्यात जास्त मी हात जोडून विनंती करतो की जे भाई लोक आहे, जे गुंड आहे, यांना आदर्श मानणं थांबवा आणि आपल्या आईवडिलांच्या स्वप्नासाठी लढा, झगडा, प्रयत्न करा आणि होता होईल तेवढं आपल्या आयुष्यामध्ये सेट व्हा. आणि सोशल मीडियावरती ठीक आहे, पाहताय तुम्ही, करताय, सगळी चांगली गोष्ट आहे, पण सोशल मीडियावरती येण्याआधी स्वतःला एक प्रश्न जरूर विचारा की मी पहिल्यांदा फायनान्शियली मी माझा स्ट्रॉंग आहे का, स्टेबल आहे का, हे स्वतःला विचारा. आणि तुमचं मन जर सांगितलं की बाबा हा मी माझा फायनान्शियली किंवा सगळ्या गोष्टी माझ्या स्टेबल आहे आणि मी आता कोणतंही मला जे आवडतं आहे त्या क्षेत्रामध्ये काम करू शकतो, तर शंभर टक्के तुम्ही त्याच्यामध्ये काम करा. पण फक्त समोरचा करतोय म्हणून ती गोष्ट करू नका. तुम्हाला काय गरजेचं आहे, तुम्हाला कोणत्या गोष्टी सध्या गरजेच्या आहेत. तुम्हाला आता तुम्ही दहावीला आहे, बारावीला आहे, तुमचं टार्गेट काय पाहिजे? मला बारावी चांगल्या मार्काने पास व्हायचे, किंवा बारावी झाली तर पुढं काय करायचं आहे मला, दोन तीन वर्ष शिकायचे का, बिझनेस करायचे का, अजून काही गोष्टी असतात, भरपूर असतात. आईवडील आत्ताच्या मुलांना भरपूर सपोर्ट करतात प्रत्येक गोष्टीमध्ये, पैसा पण भरमसाठ आहे प्रत्येक माणसाकडं, प्रत्येकाच्या आईवडिलांकडं. पण पैशाने पैसा कसा जोडायचा ह्या गोष्टी पण शिका. फक्त आईवडिलांकडं पैसा पैसा आहे म्हणून आपण आपली लाईफ माजुऱ्यागत जगू नका. आणि भवितव्यात मग हेच होतं, आईवडिलांचा पैसा तुम्हाला किती दिवस पुरणार आहे, आईवडील तुमच्यासोबत कुठ कुठपर्यंत राहणार आहे. ज्यावेळेस तुमचं लग्न होईल, तुम्हाला दोन मुलं होतील, त्यावेळेस आईवडील स्वतःहूनच सांगतील, बाबा तू तुझं कर, तू तुझं खा, आता आम्ही जेवढं आमचं कर्तव्य होतं तेवढं आम्ही केलं, आता तू तुझं बघ. ज्यावेळेस आईवडील हे शब्द बोलतात आणि स्वतःला करण्याची वेळ येते त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपले डोळे उघडले असतात. पण डोळे उघडून उपयोग नसतो मित्रांनो, त्यावेळेस तुमची वेळ निघून गेलेली असते. आणि कुठंतरी तुम्हाला कंपनीत दहा पंधरा हजारावर काम करावं लागतं.
त्यामुळं ह्या गोष्टी जर तुम्हाला टाळायच्या असेल, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जर सक्सेस व्हायचं असेल किंवा आपली लाईफ सेट करायची असेल तर नक्की ह्या गोष्टींचा विचार करा. आणि दिखेव किंवा जी फक्त डोळ्यांनी चांगली लाईफ वाटते ती लाईफ जगण्याचा प्रयत्न करू नका. कारण समोरचा जर चांगली लाईफ जगतोय तर त्याच्या पाठीमागं भरपूर कारणं असू शकतात, त्याच्या पाठीमागं त्याचं कष्ट पण असू शकतात आणि दुसरं म्हणजे त्याच्या पाठीमागे त्याचा हरामखोरपणा पण असू शकतो. दोन्ही पण बाजू असू शकतात. एखादा कष्टाने पण चांगली लाईफ आपली जगत असतो आणि एखादा हरामखोरपणा करूनसुद्धा ती लाईफ आपण जगत असतो. आपण निवडायचं आहे आपल्याला काय करायचं, आपण कष्ट करून पुढं जायचं का शॉर्टकट मारून पुढं जायचं. शॉर्टकट हा जास्त दिवस चालत नसतो. ज्यावेळी तुम्ही कष्ट करून पुढं जात असताना त्यावेळेस तुमच्यासोबत भरपूर तुम्हाला अनुभव पण येत असतो, चार पैसे तुमच्यासोबत येत असतात, चांगली माणसं तुम्हाला जोडली जातात आणि भरपूर गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या घडत असतात. आणि ज्यावेळेस तुमच्या पाठीमागं अनुभव राहतो, तुम्हाला चार माणसं चांगली सोबत असतात, तुमच्याकडे चार पैसे असतात, त्यावेळेस तुम्हाला कुणालाही घाबरायची गरज नसती आणि तुम्ही आरामशीर तुमची लाईफ चांगल्या पद्धतीने जगू शकता. आणि जे मी सांगितलं आहे ते हे तरुण मुलांसाठी मित्रांनो, खरंच याच्यामधून शिका. ज्या गोष्टी मी आयुष्य जे माझं अनुभवत आलं ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय. तुमच्याकडे जर चार पैसे कमावण्याची तुमची अवकात असेल आणि तुमच्याकडे तेवढं कर्तृत्व असेल तरच समाज तुम्हाला किंमत देतो. नाहीतर तुम्ही आईबापाच्या जीवावरती, आईबाप किती पण करोडपती असू द्या आणि तुम्ही जर कर्तृत्व शून्य असाल तर तुम्हाला काडीचीही कोणी किंमत देणार नाही. कोणाच्या घरी जरी गेले तरी तुम्हाला साधा चहा पण देणार नाही. त्यामुळं स्वतः तर स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करा आणि मस्त एन्जॉयमध्ये जगा. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थांबतो मित्रांनो. जय श्रीराम, रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.